सुटला फायनलचा फेरा सुटला.
फायनलचा फेरा सुटला आणि फायनल मध्ये लढत चालू आहे. कोण होतो एक नंबरचा मानकरी? आड्याला सर्जा, पड्याल कॉकटेल, तिकडं lakshya, सर्जा की कॉकटेल आणि बाजी मारली. बापाच्या पायावरती पाय ठेवलाय पोरानं. बापानं जसा बिंजोडचा काळ गाजवलाय तसाच त्याचा पोरगा तीन फेऱ्याचं मैदान गाजवायला सज्ज आहे. मुंबईचा बिंजोडचा बादशाह आणि घाटावला सुद्धा आता तीन फेऱ्याचा बादशाह व्हायला लागलाय. सोनू, थोडक्यात माईक वाचलाय. सील संपले टायमिंगला, असले तर आणून द्या.